त्याची व्याख्या मला आजपर्यंत स्मरणात आहे. Poetry is a spontaneous overflow of powerful feeling.
आत्ताच आपल्यामध्ये उपस्थित झालेल्या सन्माननीय प्रियाराणी पाटिल मॅडम यांना मी विनंती करतो की कृपया आपण आमच्याशी दोन शब्द संवाद साधावा. आदरणीय पाटिल मॅडम.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित या संमेलनाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर हबीब भंडारे सर, त्याचबरोबर विभागीय मंडळ छत्रपती संभाजीनगरच्या माननीय सचिव डॉक्टर वैशाली जामदार मॅडम, आमच्या शिक्ष आपल्या शिक्षण विभागातलं मूर्तिमंत चैतन्य असलेले शिक्षणाधिकारी माध्यमिक, ज्यांच्या संकल्पनेतून आजचं हे साहित्य संमेलन जे आहे तर ते आकाराला आलेलं आहे असे एम के देशमुख सर, इथल्या ह्या अग्रसेन विद्या मंदिरचा एक सुंदर परिसर आपल्याला ह्या सुरेख कार्यक्रमासाठी उपलब्ध करून देणाऱ्या या विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका निधी अग्रवाल, माननीय संतोष कारवाजी, शिक्षणाधिकारी योजना अरुणा भूमकर मॅडम या, आणि त्याचबरोबर कळत न कळत कुणी राहिलं असेल माझ्या उल्लेखातनं तर त्या सगळ्यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार आणि तुमच्या सगळ्यांना सुद्धा माझा नमस्कार. खूप दिवसांनी आपली भेट होते आहे आणि मी सरांना खरं सरांचे आभार मानू इच्छिते की एक अतिशय आगळा वेगळा असा कार्यक्रम जो आहे शिक्षकांचं साहित्य संमेलन, याचा सरांनी हा जो कार्यक्रम आहे सरांनी आयोजित केलेला आहे. आपण सगळेजण आपल्या रोजच्या धावपळीमध्ये, रुटीनमध्ये व्यस्त असतो. आपल्यामध्ये दडलेले अनेक हिरे आहेत जे आपल्याला माहिती नसतात, ते एखाद्या जोहरी म्हणतो जवाहिऱ्यालाच ते सापडू शकतात. ते सापडवण्याचं किंवा जगाच्या समोर त्याला आणण्याचं काम जे आहे महत्त्वाचं, तर ते देशमुख सरांनी केलेलं आहे. आपण सगळ्यांचं त्यांचं टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. मला दोन दिवसांपूर्वी जेव्हा आम्हाला ही निमंत्रण निमंत्रण पत्रिका मिळाली तेव्हा ठाकूर सरांशी माझं बोलणं चाललं होतं, तर ते म्हणाले की आप आता आपल्या जो कार्यक्रमाचा एक चित्र प्रदर्शन हा एक भाग आहे, तर अतिशय अप्रतिम चित्र जी आहेत आपल्यातल्या दडलेल्या अनेक कलाकारांनी ती जी जगासमोर आली नाही आहेत ती आपल्यासमोर आज येणार आहेत. तर त्या ती जी चित्र आहेत तर ते काढणारे जे चित्रकार आहेत, सरांनी एक नाव घेतलं आणि सांगितलं की त्यांच्या शेजारच्या शाळेतल्या व्यक्तीला किंवा शिक्षकांना सुद्धा ते माहिती नाही की एक इंटरनॅशनल लेवलचा चित्रकार आपल्यामध्ये वावरतोय. तर असे फक्त चित्रकारच नाही, आपल्यातले अनेक जण कवी आहेत, लेखक आहेत, मॅडमनी सांगितले तसे विडंबनकार आहेत, पण त्याला कुठेतरी व्यासपीठ उपलब्ध करून देणं, प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणं हे अत्यंत गरजेचं होतं आणि जेणेकरून इतरांना सुद्धा प्रेरणा मिळू शकेल. सहसा कलाकार हा आपल्याकडे आत्ममग्न असतो की मला आवडतं, मला आनंद मिळतोय ना, मग मी करतोय माझ्यापुरतं, मला त्याच्या प्रसिद्धीची गरज नाही, असे अनेक जण असतात.